रिपब्लिक अँड पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आमचे नेते पश्चिम महाराष्ट्राचे स सचिव संजयराव कांबळे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आम्ही इथे एकत्र जमलो होतो त्यानंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे महायुत्तीत आहेत आणि रिपब्लिकन पक्ष हा एक घटक पक्ष असल्यामुळे लोकसभा विधानसभा नगरपालिका ह्या सगळ्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्ष हा भाजप व भाजपच्या घटक पक्षांना निवडून आणण्यासाठी आमच्या परीने प्रयत्न करत असतो परंतु निवडणूक संपल्यानंतर भाजप हा पक्ष आम्हाला कुठेही म सत्तेत मोजत नाही किंवा आम्हाला कुठलीही जागा दिली जात नाही आम्हाला दुर्लक्षित केले जाते आणि रिपब्लिकन पक्ष आपल्या बरोबरचा घटक पक्ष हा एक ग्रेत धरून खरपटत नेण्याचे काम चालू आहे त्यामुळे येणारे एक दोन दिवसात आमचे संजय कांबळे साहेबांच्या उपस्थितीत आम्ही निर्णय जाहीर करणार आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाच्या वतीनं आत्ताच नुकती प्रेस इलेक्ट्रिक मीडिया प्रिंट च्या समोर आम्ही आमचे काय म्हणणं आहे ते आता या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला माहित आहे की येत्या सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आमचे रिपब्लिकन पक्षाची युती हे बरोबर आहे हो आणि आम्ही घटक पक्ष आहोत आमचे नेते केंद्रीय मंत्री आठवले साहेब केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी ज्या ज्यावेळी आम्हाला आदेश दिला त्या त्यावेळी लोकसभा विधानसभा निवडणुका आम्ही भाजप बरोबर युती करून लढवलेली आहे आज जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक हो घातलेली आहे परंतु आज अखेर भाजपनं कोणत्याही प्रकारचं म्हणजे आमच्याबरोबर चर्चा न केल्यामुळे आम्ही आज अखेर प्रचारामध्ये सहभागी न आहोत नाही तर आता आम्ही हो असं ठरवलेलं आहे की तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा गेले छत्तीस वर्ष एक मोठा गट आहे गाव तिथं रिपब्लिकन पक्षाची शाखा आहे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे फोन यायला लागलेत की या आम्ही कोणाचा प्रचार करायचा मग आज आम्ही असं ठरवलंय हो की कार्यकर्त्यांच्या भावना ओळखून की आम्ही पर्याय खुले ठेवलेले की आज तालुक्यामध्ये कुठल्याही एका पक्षाला की बहुमत मिळेल असं नाही आज तालुक्यामध्ये दलित मागासवर्गीय समाज बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातल्या त्यात, त्यात रिपब्लिकन पक्षाचे मतं भरपूर आहे प्रत्येक गावामध्ये आणि आम्ही ज्याच्या परणीमध्ये मतदान देऊ तोच पक्ष पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला निश्चितपणे निवडून येईल म्हणून आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांना विचारून येत्याल्या दोन दिवसामध्ये कोणाला पाठिंबा द्यायचा सोमवारी आम्ही जाहीर करणार आहोत आज यापूर्वी देखील एक दोन पक्ष आमच्याकडे येऊन गेले की आम्हाला पाठिंबा द्या परंतु आम्ही अजून देखील निर्णय दिलेला दे नाही आज आमची भूमिका आहे की भाजप आणि आर पी आय युती आहे या भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्यात आमची भूमिका हीच आहे की नैसर्गिक पक्ष भा, आरपीआय भाजप भाजपलाच पाठिंबा द्यायची ही भूमिका आमची होती परंतु आज अखेर कुठल्याही नेत्यानं आमच्याशी संपर्क न साधल्यामुळं आम्ही तटस्थ आहोत आणि या तालुक्याचा विकास करण्यासाठी जर आम्हाला इतर पक्ष येऊन विकासात्मक सकारात्मक जर आमच्याशी चर्चा करत असतील तर निश्चित आम्ही त्यांचा विचार करू येत्या सोमवारी कोणाला पाठिंबा द्यायचा हे सोमवारी आपल्यासमोर अर्पे जाहीर करेल धन्यवाद